हाय गाईज, नमस्ते. मी स्वप्निता आणि मी आठवड्याच्या बुधवारी आणि शुक्रवारी फॅशन, ब्युटी आणि लाईफस्टाईल या विषयांवरती व्हिडिओ बनवते. त्यामुळे जर तुम्ही या सगळ्या विषयांमध्ये खूप इंटरेस्टेड असाल तर नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून माझ्या या छोट्याशा फॅमिलीचा हिस्सा व्हायला अजिबात विसरू नका. आजचा व्हिडिओ हा खास करून डेडिकेटेड आहे सनस्क्रीनसाठी, कारण सनस्क्रीन ही एक अशी गोष्ट आहे ना जी आता सध्या कोणच स्किप करत नाही. प्रत्येकाला माहिती आहे सनस्क्रीन दररोज लावायला पाहिजे. मग तुमची कोणतीही स्किन टाईप असू दे किंवा कोणताही ऋतू असू दे, कोणतीही काळ वेळ काहीही असले तरी सनस्क्रीन लावणं is must. पण काय होतं ना, एखादी खूप सोपी गोष्ट असते पण त्याबाबत आपल्याला सगळी माहिती नसते. असं म्हणतात ना पूर्वीचे लोक की अर्धवट ज्ञान धोक्याचं असतं. कधी कधी काय होतं, आपण सनस्क्रीन लावल्यानंतर एक तासाभराने, 2 तासाभराने किंवा इवन अर्ध्या तासाने सुद्धा आपला चेहरा या आपली स्किन थोडीशी ग्रे होते, डार्क होते, बरोबर. कधी कधी तर पॅचेस होतात. बऱ्याच लोकांना असा प्रॉब्लेम आहे की सनस्क्रीन लावल्यानंतर त्यांच्या चेहऱ्यावरती पुरळ यायला सुद्धा चालू होतात आणि आपण म्हणतो की यार इतक्या क्वांटिटीमध्ये सनस्क्रीन लावले तरीही चांगलं प्रोटेक्शन भेटत नाही आणि तरीसुद्धा माझी स्किन भयानक टॅन झाली. असं प्रत्येकासोबत होतं. यामध्ये सनस्क्रीन वाईट नसतं, आपल्याला एकतर लावायची पद्धत माहिती नसते किंवा योग्य सनस्क्रीन कसं निवडलं पाहिजे या गोष्टी माहिती नसतात. त्यामुळे हा व्हिडिओ खरंच खूप माहितीपूर्ण असणार आहे, म्हणूनच व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायला अजिबात विसरू नका. या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक 8 ते 9 टिप्स सांगणार आहे ज्या खरंच खूप महत्त्वाच्या आहेत आणि यातल्या बऱ्यापैकी टिप्स तर मला आत्ता समजल्यात. त्यामुळे माझी अशी इच्छा आहे की तुम्ही सनस्क्रीन घेण्याच्या पूर्वी या टिप्स अगोदर समजून घ्या आणि मगच एखादं सनस्क्रीन विकत घ्या. टिप नंबर 1, आता शक्यतो आपल्याला इतकंच माहिती आहे की सनस्क्रीन लावल्यानंतर आपला चेहरा, आपली स्किन टॅन होण्यापासून थोडीशी प्रोटेक्ट होते किंवा सूर्याचे जे UV raise आहेत, UVA, UVB काय असतील ते, तर त्याच्यापासून आपली स्किन थोडीशी प्रोटेक्ट मिळते. पण सनस्क्रीनचा खरंच फक्त एवढाच फायदा आहे काय? अजिबात नाही. सनस्क्रीनचे बरेच उपयोग आहेत, बरेच फायदे आहेत. त्यामुळे एखादी गोष्ट आपण का करतोय याचं कारण अगोदर आपल्याला माहिती असणं खूप गरजेचं आहे. म्हणूनच म्हणतात अर्धवट ज्ञान खूप धोक्याचं आहे, कारण आपण त्याच्या मुळाशी जाऊन कधी बघतच नाही की बाबा हा प्रोडक्ट आपल्याला का वापरायचा आहे. मग जेव्हा तुम्हाला त्याचं खरंच महत्त्व समजतं मग तुम्ही सिरियसली घेऊन त्या गोष्टी रेग्युलर करायला चालू करता आणि त्याची सवय करून घेता. म्हणूनच सनस्क्रीनचे अगोदर व्यवस्थित फायदे तुम्ही बघून घ्या. सनस्क्रीनमुळे तुमच्या स्किनवरती रिंकल्स अजिबात येत नाहीत, म्हणजे अजिबातच येत नाहीत असं मला म्हणायचं नाही आहे, पण जसजसं आपलं वय वाढतं ऑब्व्हियसली आपल्या चेहऱ्यावरती, शरीरावरती रिंकल्स पडायला चालू होतात. पण रेग्युलर जो माणूस सनस्क्रीन वापरतो त्याच्या चेहऱ्यावरती रिंकल्स, सुरकुत्या ज्या आहेत त्या थोड्याशा लेट यायला चालू होतात. ठीक आहे. त्यानंतर सनस्क्रीन अँटी एजिंगचं सुद्धा काम करतं. म्हणजेच काय, तुमचं वय तर वाढत आहेच, पण तुमची स्किन त्या मानाने थोडीशी यंग दिसते जास्त. आता आपण बऱ्याचदा बघतो की एक एक लोकांचं वय 21-22 असतं, पण तरीसुद्धा ते लोक खूप मोठे दिसतात जर त्यांच्या चेहऱ्याकडे बघितलं तर. पण जर तुम्ही व्यवस्थित सनस्क्रीन वापरत असाल तर तुमची जी त्वचा आहे ती लवकर वयस्कर दिसत नाही. ती खूप यंग, खूप ग्लोईंग आणि खूप जास्त छान हेल्दी राहते. त्यानंतर सनस्क्रीनमुळे तुमच्या स्किनवरती पिगमेंटेशन होत नाही. पिगमेंटेशन ही इतकी भयानक गोष्ट आहे ना, भयानक, खूप खूप बेकार दिसतं आपला चेहरा. मग तुमचं वय कितीही असलं आणि जर चेहऱ्यावरती खूप जास्त पिगमेंटेशन आहे, अनइव्हननेस आहे, तर आपला कॉन्फिडन्स पण तिथल्या तिथे पूर्णपणे कमी होतो, शून्य होतो. पण सनस्क्रीन जर तुम्ही रेग्युलर वापरत असाल, इवन तुमच्या चेहऱ्यावरती किंवा बॉडीवरती ऑलरेडी पिगमेंटेशन आहे, मलाझमा आहे किंवा काय म्हणू आपण त्याला, वांग म्हणतो ना मराठी भाषेत, तर या सगळ्या गोष्टी जर तुमच्या चेहऱ्यावरती असतील आणि तुम्ही रेग्युलर सनस्क्रीन वापरलात तर खरोखर सांगते, पूर्णपणे या गोष्टी, सगळ्या गोष्टी कमी होतात. यानंतरची सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे सनस्क्रीन वापरल्यामुळे एकतर आपली स्किन बर्न होत नाही, जळत नाही आणि त्यामुळेच आपली स्किन थोडीशी काळवंडते, तर तो काळेपणा अजिबात येत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे कोलॅजिनचं जे प्रोडक्शन आहे, कोलॅजिनचं डॅमेज जे आहे ते प्रोटेक्ट होतं. आणि जेव्हा तुमच्या स्किनमध्ये कोलॅजिनचं प्रोडक्शन चांगलं छान पद्धतीने होते ना, तुमची स्किन आपोआप खूप जास्त हेल्दी आणि यंग दिसायला सुरुवात होते. या सगळ्या कारणांमुळेच सनस्क्रीन दररोज वापरायचं असतं. Tip number 2, choose a right sunscreen according to your skin type. आता हा काय विषय आहे, मार्केटमध्ये एवढे सनस्क्रीन आहेत, आता सध्या असंख्य ब्रँड झाले आहेत आणि त्यांचे तर अगणित सनस्क्रीन्स अवेलेबल आहेत मार्केटमध्ये. मग त्यामध्ये SPFचा फॅक्टर वेगळा आहे, त्यांच्या पॅकेजिंग, त्यांचं मार्केटिंग, त्या ब्रँडचं नाव किती मार्केटमध्ये आहे यानुसार आपण सनस्क्रीन विकत घेत आहोत. पण सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की तुमचा स्किन टाईप कोणता आहे. तुमची स्किन नॉर्मल आहे की ॲक्ने प्रोन आहे, ऑइली आहे, ड्राय आहे की सेन्सिटिव्ह आहे, ते अगोदर ओळखा. आणि प्रत्येक स्किन टाईपनुसार वेगवेगळे सनस्क्रीन्स अवेलेबल असतात. एखादा नॉर्मल स्किनवाला व्यक्ती एखादं सनस्क्रीन वापरतोय आणि त्याचं बघून तुम्हीही सनस्क्रीन वापरताय आणि तुमची स्किन ॲक्ने प्रोन आहे, तर ते सनस्क्रीन तुम्हाला सूट होईल का? साधं लॉजिक आहे, होणार नाही. मग आपण विचार करतोय की यार एवढं सनस्क्रीन लावतोय तरीही प्रॉब्लेम होतोय, एवढं सनस्क्रीन लावतोय तरीही माझी स्किन ऑइली दिसते, ग्रे दिसते, डार्क दिसते, किंवा सनस्क्रीन वापरल्यानंतर डार्क स्पॉट्स होतात, स्किन परत टॅन होते किंवा चेहऱ्यावरती खूप पुरळ होत आहेत, परत ॲक्ने वाढतात. तर या सगळ्या गोष्टी असं होतात की आपण एकमेकाचं बघून सनस्क्रीन वापरतो. ती सांगते हे सनस्क्रीन चांगलं आहे म्हणून मी ते वापरते, तर असं अजिबात करायचं नाही. अगोदर तुमची स्किन टाईप ओळखा, त्यानुसार बाजारामध्ये वेगवेगळ्या कॅटेगरीजचे सनस्क्रीन असतात. आता फिजिकल सनस्क्रीन्स आहेत, केमिकल सनस्क्रीन्स आहेत. शक्यतो फिजिकल जे आहेत ते स्किनच्या वरती लावल्यानंतर ते तसेच राहतात, ते स्किनमध्ये ॲब्झॉर्ब होत नाहीत आणि त्यानंतरच वरून ते असे प्रोटेक्शन देत असतात आणि UV लाईटला डिफ्लेक्ट करत असतात. तेच जर तुम्ही केमिकल सनस्क्रीन्स बघायला गेलात तर ते स्किनमध्ये पूर्णपणे ॲब्झॉर्ब होतात आणि त्यानंतर मग ते UVA आणि UVB रेजपासून तुमचं प्रोटेक्शन करतात तुमच्या स्किनचं. त्यामध्ये आणि आता भयानक कॅटेगरी वाढलेली आहे. वॉटर बेस्ड सनस्क्रीन्स येतात, जेल बेस्ड सनस्क्रीन्स येतात, मॅट सनस्क्रीन्स आहेत, ड्युई सनस्क्रीन्स आहेत, ग्लोई सनस्क्रीन्स आहेत, त्यानंतर सिलिकॉन बेस्ड सनस्क्रीन्स आहेत जे खूप जास्त सॉफ्ट असतात. मेकअपच्या अंडरसुद्धा तुम्ही ते वापरू शकता. तर कॅटेगरी भरपूर आहे, पण सगळ्यात मेन उद्देश आहे तो म्हणजे तुमची स्किन टाईप. अगोदर स्किन टाईप ओळखा, त्यानुसार योग्य कॅटेगरीचं सनस्क्रीन तुम्ही ओळखा. टिप नंबर 3, SPF कसा निवडायचा? आता ही काही नवीन गोष्ट नाही आहे, पण आपल्या सगळ्यांना आजपर्यंत असंच वाटत होतं की SPF जितका जास्त तितकं प्रोटेक्शनसुद्धा जास्त. ही एक मिसकन्सेप्शन आहे, खरोखर ही मिसकन्सेप्शन आहे आणि मी माझ्या मनाने काहीच सांगत नाही आहे. तुम्हाला जर पटत नसेल तर तुम्ही वेगवेगळे पॉडकास्ट बघू शकताय किंवा रिसर्चसुद्धा करू शकताय. ऑनलाईन नेटवरती सगळी माहिती अवेलेबल आहे. खरोखर ही एक खूप चुकीची गोष्ट आहे की जितकं SPF जास्त तितकंच प्रोटेक्शन जास्त, तर असं काही नाही आहे. आपण भारतीय लोक आहोत, ठीक आहे. ही एक खूप म्हणजे ही गोष्ट आपल्याला खरंच माहिती नाही आहे की जे खूप जास्त गोरे लोक असतात, पांढरे लोक असतात नॉर्थ साईडचे, तर त्यांना SPFची जास्त गरज आहे, कारण त्यांची स्किन इतकी सेन्सिटिव्ह झालेली असते आणि तिकडं सूर्यप्रकाशच पडत नाही. मग जरा जरी त्यांच्या स्किनला ते रेज जास्त मिळाले ना, त्यांची स्किन अतिशय जास्त बर्न होते, काळवंडते आणि त्यांच्या स्किनवरती पिगमेंटेशन होतात. सनबर्नचा प्रॉब्लेम त्यांना असतो, स्किन त्यांची रेड वगैरे होते. पण आपण जे भारतीय लोक आहोत त्यांना देवाने एक एवढी चांगली देणगी दिलेली आहे खरंच. आता SPF 100ची एक बॉटल आहे आणि SPF 30ची एक बॉटल आहे. याचा अर्थ असं नाही की SPF 100 लावल्यानंतर तुमची स्किन अजिबात टॅन होणार नाही आणि SPF 30 वापरल्यानंतर तुमची स्किन खूप टॅन होईल. ही मिसकन्सेप्शन आहे, खूप चुकीची गोष्ट आहे. शक्यतो 30 ते 50 SPF असलेले सनस्क्रीन आपल्यासाठी बेस्ट आहेत. डोळं झाकून विकत घ्या आणि अजिबात हे SPF 60, 70, 80 जे काय आहेत आज काही काही गरज नाही आहे, ठीक आहे. SPF 30 to 50 या कॅटेगरीतले सनस्क्रीन्स तुम्ही वापरायचे, कारण मेन उद्देश लक्षात घ्या, SPFचं काम काय आहे. एकतर ते तुमच्या स्किनला बर्न होण्यापासून प्रोटेक्ट करतं. मग जर तुम्ही घरी असाल, म्हणजे तुमचं काम घरून असेल, आता सध्या जसं माझं चालू आहे, तर असं घरून जर तुम्ही काम करत असाल, वर्क फ्रॉम होम वगैरे, तर तुमच्यासाठी SPF 30 ते 50 उत्तम आहे. इवन 30सुद्धा तुमच्यासाठी बेस्ट आहे. आणि जर तुम्ही आउटडोअर असाल, तुम्ही स्पोर्ट्समॅन असाल, तुमचं कामच काहीतरी ट्रॅव्हलिंगचं वगैरे असेल, तर SPF 50 तुमच्यासाठी उत्तम आहे. ते खरंच खूप चांगल्या पद्धतीने तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करतं, चांगलं संरक्षण देतं. त्यामुळे जास्त काही उगच कन्फ्यूज होऊ नका की हे एवढे SPF घ्यायला पाहिजे, तेवढे SPF घ्यायला पाहिजे. काही काही गरज नाही. टिप नंबर 4, PA काय फॅक्टर आहे? हाच मेन फॅक्टर आहे, हा हिरो ऑफ the show आहे. खरोखर आपण सगळेजण एक मूर्खपणा करतो की जेव्हा आपण सनस्क्रीन विकत घेतो तेव्हा SPF नक्की चेक करतो की 50 आहे का, 40 आहे का, पण PAचं काय? ॲटलिस्ट PA triple plus असलेलं सनस्क्रीन तुमच्याकडं पाहिजेच. SPF 30 to 50 कोणतंही रेंज चालेल, पण त्यामध्ये PA+++ किंवा 4 टाइम्स प्लस, 4 वेळेला प्लस असलेलं सनस्क्रीनच विकत घ्यायचं. कारण PA जो आहे तो मेन फॅक्टर आहे जो तुम्हाला जास्त UVA आणि UVB लाईटपासून प्रोटेक्ट करतो तुमच्या स्किनला आणि तो ॲक्च्युअल इन्ग्रेडियंट आहे. त्यामुळे तुमची स्किन टॅन होण्यापासून प्रोटेक्ट होते. म्हणून PA अगोदर चेक करायचा. आता ही गोष्ट मलाही माहिती नव्हती. रिसर्च करताना मलाही कळाले की SPF 50 आणि PA+++ असं जर सनस्क्रीनवरती लिहिलं असेल तर त्याचा अर्थ माहिती आहे तुम्हाला काय होतो? 98%, 98% UVAपासून तुमची स्किन प्रोटेक्ट होते. SPF 50 लिहिलेलं असतं ना, तर ते 500 मिनिट तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करतं. बऱ्याचदा असं म्हणतात ना, रिॲप्लिकेशन गरजेचं आहे, 1 तासाने, 2 तासाने सनस्क्रीन पुन्हा पुन्हा लावणं खूप गरजेचं आहे, त्यानंतरच तुम्हाला इफेक्ट मिळतो. तर त्या लिहिलेल्याचा अर्थच असा होतो की 500 मिनिट ती तुमच्या स्किनला प्रोटेक्ट करतं आणि 90% UVB रेजना ते ब्लॉक करून ठेवतं. त्यामुळे सनस्क्रीन विकत घेताना SPF 30 किंवा 50, 30 ते 50ची रेंज आणि PA मात्र प्लस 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 किंवा प्लस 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 प्लस, 4 वेळेला प्लस असलेलं सनस्क्रीनच विकत घ्यायचं. बऱ्याच लोकांना सवय असते थोड्या थोड्या वेळानंतर चेहरा धुवायची, पाण्याने का असेना, पण खूप लोक नेहमी आपला चेहरा धुत असतात, बरोबर? आणि बऱ्याच लोकांना खूप घाम येतोय, भयानक म्हणजे भयानक. इवन तुम्ही स्पोर्ट्समॅन असाल नसाल, बऱ्याच लोकांना तो प्रॉब्लेम पण असतो की सारखं त्यांच्या चेहऱ्याला घाम येत असतो. आणि आपण भरपूर एकतर सनस्क्रीन थोपलेलं असतं, कारण आपल्याला चांगलं प्रोटेक्शन तर पाहिजे असते. पण थोडा वेळ गेल्यानंतर आपल्याला असं लक्षात येते की यार, आपली स्किन परत टॅन होत आहे. मी अर्ध्या तासांपूर्वी जशी दिसत होते तशी आत्ता माझी स्किन अजिबात दिसत नाही. तुम्हाला माहिती आहे या गोष्टी सगळ्या का होतात? कारण घामाने, पाण्याने तुमचं सनस्क्रीन पूर्णपणे निघून गेलेलं असतं. कारण आपण एक खूप बारीक चूक करतो, सनस्क्रीन विकत घेताना आपण चेकच करत नाही की ते सनस्क्रीन वॉटर रेझिस्टंट आहे का, स्वेट रेझिस्टंट आहे का. या दोन गोष्टी अतिशय महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे इथून पुढं तुम्ही कधीही बाजारात सनस्क्रीन विकत घ्यायला गेलात, अगोदर चेक करायचं ते वॉटर रेझिस्टंट आहे का, स्वेट रेझिस्टंट आहे का. कारण या दोन गोष्टी जर असतील त्या सनस्क्रीनमध्ये, तर तुमची स्किन खूप काळापर्यंत प्रोटेक्ट होते. कारण कितीही घाम आला, कितीही आपण चेहरा पाण्यानं धुतलं तर ते सनस्क्रीन मात्र आपल्या चेहऱ्यावरती तसंच असतं आणि ते कधी प्रोटेक्ट करणार नाही. साधं लॉजिक आहे, जेव्हा आपल्या चेहऱ्यावरचं सनस्क्रीन पूर्णपणे निघून जाणार आहे तेव्हाच आपली स्किन परत जळणार, परत टॅन होणार, बरोबर? मग या जर दोन गोष्टी असतील, ऑब्व्हियसली या दोन गोष्टी असल्या तरीही सनस्क्रीन आपल्या चेहऱ्यावरचं थोड्या वेळानंतर जातं, पण ते जायला खूप मोठा कालावधी लागतो. शक्यतो साधं सनस्क्रीन जर 2 तासाने रिअप्लाय करायला लागत असेल तर वॉटर रेझिस्टंट, स्वेट रेझिस्टंटचे सनस्क्रीन जर तुम्ही वापरलात तर कमीत कमी एक 5 तासाचा गॅप चालेल, चालतोच, चालेल नाही चालतोच. टिप नंबर 6, किती सनस्क्रीन लावायचं? आता खूप सेलिब्रिटीचे व्हिडिओज आपण सोशल मीडियावरती बघतो. एखादी सेलिब्रिटी म्हणले, होय बाई मी एवढंच सनस्क्रीन लावते, तर आपल्याला वाटतं ती लावते ना तर मी पण एवढंच लावणार. एखादी म्हणते 2 फिंगर रूल वापरायचा, एक दुसरीच म्हणते की 3 फिंगर रूल वापरायचा, पण ॲक्च्युअलमध्ये किती सनस्क्रीन वापरायचं असतं तर अकॉर्डिंग टू डर्मॅटोलॉजिस्ट आपल्याला 2 बोटांवरती सनस्क्रीन बसेल इतकं सनस्क्रीन घ्यायचं आणि चेहरा आणि मान या इकडे सगळीकडे सनस्क्रीन लावायचं. हे 2 बोटांवरचं सनस्क्रीन फक्त तुमच्या चेहऱ्यासाठी नाही, मानेसाठी सुद्धा असतं. तर इतकं सनस्क्रीन बास आहे, याच्यापेक्षा जास्त क्वांटिटी अजिबात वापरायची नाही. आणि बऱ्याचदा असं होतं की 2 फिंगरवरती आपण घेऊन सनस्क्रीन लावतो तर आपला चेहरा खूप ऑइली होतो. तर त्यासाठी काय आहे की तुम्ही वॉटर बेस्ड सनस्क्रीन्स वापरू शकता, केमिकल सनस्क्रीन्स वापरू शकता फिजिकल सनस्क्रीनपेक्षा. ते तुम्हाला जास्त चांगल्या पद्धतीने रिझल्ट्स देतात. आणि तुमच्या चेहरा, आपण म्हणतो ना की एक अर्धा तास अगोदर सनस्क्रीन लावायला पाहिजे किंवा ॲटलिस्ट 20 मिनटं अगोदर तरी सनस्क्रीन लावायलाच पाहिजे. याचा उद्देशच आहे की जे आपण इतकं भरभरून सनस्क्रीन लावलेलं असतं ते छान तुमच्या स्किनमध्ये अगोदर मुरू द्या, त्याचा इफेक्ट तर चालू होऊ द्या, तर व्यवस्थित ते तुमच्या स्किनमध्ये मुरल्यानंतर त्याचा चांगला रिझल्ट तुम्हाला बघायला मिळेल. त्यामुळे गडबड करायची नाही आणि अजिबात घाई गडबडीत आहात आणि तुम्ही पटपट पटपट सगळे स्किन केअर वापरून आणि त्यानंतर जर तुम्ही सनस्क्रीन वापरलात, मी खरं सांगते त्या गडबडीत आपली बॉडी इतकी गरम होते ना, परत आपल्याला घाम यायला चालू होतो थोड्या वेळानंतर. म्हणून स्किन केअर करताना थोडासा एक 5 मिनटं द्या व्यवस्थित, नाहीतर अजिबात करू नका. नाहीतर त्या सगळ्या गोष्टी अशा बिनसतात ना, त्याचे शून्य रिझल्ट्स तुम्हाला बघायला मिळतात. त्यामुळे करायचं झालं तर व्यवस्थित करायचं, नाही तर काहीच करायचं नाही. आता सनस्क्रीन केव्हा वापरायचं ही पण खूप महत्त्वाची गोष्ट आहे. शक्यतो मी आता सांगते, प्रॅक्टिकली बोलते, जर तुम्ही कॉलेजला जात असाल तर 9 ते 5 जास्तीत जास्त टायमिंग कॉलेजचं 9 ते 5 असतं, किंवा ऑफिसला जरी असाल तर त्याचं जास्तीत जास्त टायमिंग 9 ते 5च असतं. पण आता तुम्ही घरून ट्रॅव्हल करत असाल तर साधारणतः 8 वाजता जरी घरातून बाहेर पडताय असं पकडून चला, दोन्ही जर तुम्ही ऑफिसला जात असाल किंवा कॉलेजला जात असाल, 8 वाजता तुम्ही घरातून बाहेर पडताय, तर उठल्यानंतर जेव्हा तुम्ही छान आंघोळ वगैरे करता, स्किन केअर रुटीनपासूनच सुरुवात करायची. सगळ्यात अगोदर टोनर वापरायचा. फेस वॉश केल्यानंतर टोनर जर वापरायची इच्छा नसेल किंवा वापरत नसाल, स्किप करू शकता आरामात, काही कंपल्सरी नाही आहे. टोनर वापरलात तरी चालेल, नाही वापरलात काहीसुद्धा हरकत नाही. ठीक आहे. दुसरी महत्त्वाची गोष्ट, मॉइश्चराईज करायचं अगोदर स्किनला. डायरेक्टली सनस्क्रीन वापरलात तरी चालेल, पण त्यामध्ये सगळे फॅक्टर्स पाहिजेत. हायड्रेशन फॅक्टर त्यामध्ये पाहिजे, ते तुमच्या स्किनला मॉइश्चराईज करायला पाहिजे, प्लस प्रोटेक्शन द्यायला पाहिजे. पण या सगळ्या गोष्टी तुमच्या सनस्क्रीन्समध्ये नसतील तर सर्वात अगोदर छान फेस वॉश केल्यानंतर एक मस्त मॉइश्चरायझर लावायचं आणि त्यानंतर मग तुम्ही एखादं सनस्क्रीन त्याच्यावरती लावू शकताय. अगेन मी जसं सांगितलं, टू फिंगर रूल वापरायचा, छान सगळीकडे चेहऱ्याला, मानेला मॉइश्चरायझर, सॉरी, सनस्क्रीन लावायचं आणि एक 20 मिनटं अगोदर जर तुम्ही केमिकल सनस्क्रीन किंवा हायब्रिड सनस्क्रीन जर वापरत असाल तर एक 20 मिनटं अगोदर लावायचं घरातून बाहेर पडण्याच्या. आणि जर फिजिकल सनस्क्रीन वापरत असाल, फिजिकल सनस्क्रीन म्हणजे काय, जे थोडेसे व्हाईट कास्ट देतात आणि जे तुमच्या स्किनमध्ये अजिबात ॲब्झॉर्ब होत नाही, अशा पद्धतीचे सनस्क्रीन असतात, ते फिजिकल सनस्क्रीन असतात, जे वरून वरून प्रोटेक्शन देतात, जे स्किनमध्ये तुमच्या डीपली ॲब्झॉर्ब होत नाहीत. जर तुम्ही असे सनस्क्रीन वापरत असाल तर ॲटलिस्ट अर्धा तास अगोदर सनस्क्रीन लावायला लागतं, कारण फिजिकल सनस्क्रीन जर तुम्ही पटकन लावलात आणि 10 मिनटात जर तुम्ही घराच्या बाहेर पडलात, पाण्यात सगळ्या पाक गोष्टी पाण्यात आहेत. आणि मी खरोखर सांगते, लिहून देते, कधीच असं जर तुम्ही रोज करत असाल ना, तुम्हाला आयुष्यभर कितीही चांगल्या ब्रँडचे सनस्क्रीन वापरलात, तुम्हाला शून्य प्रोटेक्शन मिळणार आहे. 101% तुमची स्किन टॅन होणारच. त्यामुळे या अगोदर गोष्टी समजून घ्यायच्या. फिजिकल असेल अर्धा तास अगोदर लावायचं घरातून बाहेर पडण्याच्या. केमिकल सनस्क्रीन असेल तर एक 20 मिनिट अगोदर लावायचं घरातून बाहेर पडण्याच्या. सगळ्यात शेवटची टिप म्हणजे सनस्क्रीन रिअप्लाय करायलाच लागतं. ही प्रॅक्टिकली गोष्ट जरी पॉसिबल नसली तरीही सनस्क्रीनचं रिॲप्लिकेशन खूप महत्त्वाचं आहे. आणि मी खरं सांगते, जर तुम्हाला जमत नसेल, आता खरोखर कॉलेजला जाणाऱ्या मुली, ऑफिसला जाणाऱ्या मुलींचं खूप अवघड होतं, मुलींचं पण मुलांचं पण, दोघांचं पण. सारखं सारखं आपण फेस वॉश करून पूर्णपणे सनस्क्रीन रिअप्लाय नाही करू शकत. प्रॅक्टिकली ती गोष्ट थोडीशी इम्पॉसिबल आहे. हे सगळं घरात बसणाऱ्याचं काम आहे, ज्याला काहीच कामधंदा नाही आहे, फक्त आपला चेहरा आणि आपली स्किन एवढंच जपायचं असेल, या लोकांचं हे काम आहे. बाकी या गोष्टी प्रॅक्टिकली पॉसिबल नाही आहेत. तरीही याचे थोडेसे मार्ग आहेत. पुढचा व्हिडिओ मी नक्की यावर बनवणार आहे की सनस्क्रीन रिअप्लाय कसं करायचं. आता डर्मॅट कोणतेही सांगतात की प्रत्येक 2 तासाला किंवा 3 तासाला सनस्क्रीन परत लावायचं.
पण इतकं लावण्याची गरज नाही आहे. पण ॲटलिस्ट दोन वेळा जरी तुम्ही सनस्क्रीन वापरलात ना दिवसातून, तर ते बास आहे तुमच्यासाठी. याचे ट्रिक्स मी सगळे तुमच्यासोबत शेअर करणार आहे, काळजी करू नका. फक्त एवढंच लक्षात ठेवा की सनस्क्रीन रिअप्लाय करणं खूप गरजेचं आहे. दिवसातून फक्त दोन वेळेला लावा, बास आहे. आणि जरी तुम्हाला इतकंही पॉसिबल नसेल, एकदाच जर तुम्ही वापरणार असाल तर मी ऑलरेडी सांगितले की वॉटर रेझिस्टंट आणि स्वेट रेझिस्टंट हे दोन फॅक्टर्स त्यामध्ये असू द्यात. ते तुमच्या स्किनला खरोखर जास्त चांगल्या पद्धतीने संरक्षण देतात आणि तुमची स्किन कमी प्रमाणात टॅन होती. कितीही सनस्क्रीन लावलं, ॲट the end थोडीफार स्किन सगळ्यांची टॅन होतेच. पण या सगळ्या गोष्टी जर तुम्ही फॉलो केलात तर खूप जास्त प्रमाणात जे तुमच्या चेहऱ्याला टॅनिंग होतं, तुमच्या स्किनला टॅनिंग होतं, ते होणार नाही. आणि बाकीच्या थोड्या टिप्स मी देईन की सनस्क्रीन फक्त चेहऱ्याला नका लावू, बॉडीला सुद्धा सनस्क्रीनची गरज असते. अदरवाईज काय होतं ना, चेहरा वेगळा दिसतो, ह्या सगळ्या गोष्टी वेगळ्या दिसतात आणि हात पाय सगळे भयानक वेगळे दिसतात. तेही आपल्या शरीराचे भाग आहेत, त्यामुळे तिथेही सनस्क्रीन लावा. बॉडी लोशन्स खूप अवेलेबल आहेत, त्यामध्ये SPF फॅक्टरसुद्धा असतो. तर असे बॉडी लोशन विकत घेतलात ना, थोड्या प्रमाणात तुम्हाला चांगलं प्रोटेक्शन भेटतं. आणि कधीही बाहेर जाताना, इवन तुम्ही बसमधून ट्रॅव्हल करत असाल, बाईकवरून ट्रॅव्हल करत असाल, मुलं असाल तुम्ही, तर तुम्ही हेल्मेटचा वापर करू शकताय किंवा तोंडाला एखादा रुमाल बांधून त्यावरती हेल्मेट घातलात अतिउत्तम. जर तुम्ही मुली असाल तर स्कार्फचा वापर करा. आणि दोघंही मुलं मुली फुल स्लीव, कुठेही ट्रॅव्हल करताना थोडंसं फुल स्लीव कपडे घालायचे, जेणेकरून ती धूळ घाण जी आहे ती आपल्या त्वचेवरती बसत नाही, बसते पण कमी प्रमाणात बसते आणि त्यामुळे तुमची स्किन अनइवन अजिबात दिसत नाही. या सगळ्या गोष्टी तुम्ही फॉलो करा. आणि कोणतंही सनस्क्रीन विकत घ्यायच्या अगोदर मी जेवढे टिप्स सांगितले त्या अगोदर आहेत का चेक करा आणि त्या हिशोबाने सनस्क्रीन विकत घ्या. म्हणजे तुमचे पैसेसुद्धा वाया जाणार नाहीत, तुमचा वेळसुद्धा वाया जाणार नाही आणि तुमचे मौल्यवान प्रयत्न, एफर्टसुद्धा वाया जाणार नाही. Okay, that's it for today's video. I hope तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल, खूप इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. आणि तुमचे काही विचार असतील, कॉमेंट्स असतील तर मला नक्की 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 कॉमेंट सेक्शन थ्रू कळवा. मी त्याच्यावरती विचार करून त्यावर नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करेन. तर भेटू पुढच्या व्हिडिओ, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि स्वतःवर खूप प्रेम करा. Bye bye.